हरवली माहीत नाही, हृदयाने मग त्रागा केला, दोघांनीही मिटले डोळे, ओठांनी योगा केला. मी ती मैत्रीची मीच लिहिली. जगात भारी मैत्री यारी, जगात भारी मैत्री यारी, रक्ताचा रक्ताचे ना जातीचे, हे तर नाते दिलदारीचे. जेव्हा भेटतोस मित्र यारा, अंगात भरतो नवीन शहारा. मौजच असते मैत्रीची न्यारी, जगात भारी मैत्री यारी. नाक्यावर नाका मैत्रीचा नाका, नाक्यावर नाका मैत्रीचा नाका, नको विसरू माझा, येथेच होतो शिव्याचा मारा, जगात भारी मैत्री यारी. लेक्चरचा बंक, लेक्चरचा बंक, कॉलेजचा कट्टा, कॅरमचा बोर्ड, क्रिकेटची बॅट, परीक्षेची धमाल, कॉपीची कमाल, मित्राची पार्टी, खाण्यावर जोर, मित्राची मैत्रीण असतेच भारी.
मित्राची मैत्रीण असते भारी. मित्राची मैत्रीण
मित्राची मित्राची मैत्रीण असतेच भारी, उगाच बनते कबाब में हड्डी. जगात भारी मैत्री यारी. मित्राच्या आईच्या शिव्या भारी, कार्य असतेच रात्रंदिवस त्याच्या घरी. कार्य असतोच म्हणजे दिवाळीचा फराळ, मित्र त्याच्याच घरात असतो ना. दिवाळीचा फराळ, गणपतीची रात्र, त्याच्याच घरी असतो ना भाऊ. जगात भारी मैत्री यारी. मित्र असतो झगड्या न्यारा, पण जीवाला जीव देणारा यारा. कधी हस हसवा तरी कधी फुगवा, कधीच नसतो कसलाच अहंकार. बस घेतलाय थोडासा पाऊस, भेटू की भाऊ पुन्हा, जगात भारी मैत्री यारी. मित्रांचा महादेव, मित्राला विसरणारा महादेव.
हो हो.